प्रश्न मंजुषा भाग 8 बघूया या भागामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विविध सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, NMMS, JEE, NEET, MPSC, STI, scholarship यासारख्या अनेक परीक्षेत विचारले जातात. आपल्या ज्ञानवृद्धीसाठी अवश्य वाचा. प्रश्न पहिला, बालकवी या टोपणनावाने कविता लिहिणारे कवी कोण? तर याचं उत्तर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रश्न दुसरा, दासबोध हा ग्रंथ लिहिणारे संत कोण? त्याचं उत्तर आहे संत रामदास. प्रश्न तिसरा, आराम हराम है ही घोषणा कोणी दिली? याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न चौथा, बाबा आमटे यांचे पूर्ण नाव काय? तर याचं उत्तर आहे मुरलीधर देवीदास आमटे. प्रश्न पाचवा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच ही घोषणा कोणी दिली? याचं उत्तर आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.